श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आज रविवार दिनांक 28 डिसेंबर 2025. आज सकाळी नाश्त्याला डोसे बनवले. चहा डोसे खाल्ली आम्ही नाश्त्याला. नंतर वांग्याचं भरीत केलं आणि चणा मसाला बनवला. भाकरी देखील बनवल्या. सकाळी लवकर स्वयंपाक आवरला, कारण आम्हाला मंदिरामध्ये जायचं होतं, म्हणून सगळं आवरून निघण्याची तयारी केली. सगळं आवरून आम्ही बाहेर जाण्यासाठी तयार झालो आणि निघालो.
चला.
आम्ही गाडीने निघालो. उसाचे ट्रक भरून निघाले होते. गावाकडे प्रवास करताना छान वाटते, कारण हिरवेगार शेत. ही वाट दूर जाते, ही वाट दूर जाते, स्वप्नामधील गावा माझ्या मनातला का, तेथे असेल रावा, ही वाट दूर जाते. जेथे मिळे धरेला आभाळ वाकलेले, अस्ताचलास जेथे रविबिंब टेकलेले, जिथे खुळ्या ढगांनी, जिथे खुळ्या ढगांनी रंगीन साजल्यावा माझ्या मनातला का, तेथे असेल रावा, ही वाट दूर जाते. आम्ही मंदिरात पोचलो. ओम मल्हारी मार्तंडाय भैरवनाथाय नमो नमः. कैलासपती शिवशंभो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. दर्शन घेतले आणि तिथून परत निघालो.
ती गुलाबाची झाडं किती छान आहेत.
नंतर आम्ही खाण्याचे पदार्थ घेण्यासाठी थांबलो आणि तेथे समोसे पण घेतले आणि तिथेच खाल्ले आम्ही. आणि नंतर परत घरी निघालो.